हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज खूप दिवसांनी व्हिडिओ मी शूट केला आहे, कारणही तसं आहे आणि लुक पण तुम्हाला वेगळा दिसत असेल कारण मी हेअरकट केलेला आहे, बघू शकता. तर चला, नवीन नवीन आहे तोपर्यंत, नाहीतर असं ओपनच सोडतो, नाहीतर आपण वरच टांगणार आहे केस. तर नवीन आहे म्हणून 4 दिवस मी असेच सोडणार आहे. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की finally आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि मी प्रचंड खुश आहे. तुम्ही पण खुश असालच. तर चला, हा माझा दुसरा चॅनल आहे जो मॉनिटाईज झालेला आहे. पहिल्या चॅनलच्या बाबतीत काय झालं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, किंवा नसेल सांगितलं किंवा नवीन सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला सांगते. आपला पहिलाही चॅनल होता, तर तोही मॉनिटाईज झाला होता, त्याचे $7-8 झाले होते. पण तो चॅनल आहे तर तो डिलीट झाला. त्यामुळे इतकं वाईट वाटलं होतं, इतकं वाईट वाटलं होतं. मी दुसरीकडेही इकडे पुण्याला शिफ्ट झाले तेव्हा दुसरीकडेही लक्ष द्यायचा मी प्रयत्न केला, पण ते मन काही लागत नव्हतं. मग शेवटी जे मनात खंत होती ती तशीच राहिली. म्हणून मी हा चॅनल आहे तर तो Megha's daily Lifestyle हा नवीन चालू केला. आता हा चॅनल चालू करून 1 वर्ष झालेला आहे आणि आपला चॅनल मॉनिटाईज होऊन 15 ते 20-25 दिवस झालेले आहेत. तर व्हिडिओ शूट करेन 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 करत करत व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं होतं. म्हणून म्हटलं चला finally आहे टाईम तर करूया. तर हो, मला विश्वास बसत नाही आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. डॉलरचं monetization चं साईन दिसत आहे, डॉलरचं पण यायला सुरुवात झालेली आहे. खूप खुश आहे मी, खूपच. तर चला, पेमेंट यायला वेळ आहे, पण चला म्हटलं सुरुवात तर झालेली आहे चांगली. आता त्यासाठी मला डेली शॉर्ट किंवा लाँग व्हिडिओ टाकावे लागतील. तर हे आपलं दुसरं चॅनल आहे तर ते मॉनिटाईज झालेलं आहे. आता चला, पहिल्यापासून तुम्हाला स्टोरी सांगते की चॅनल मॉनिटाईज व्हायला किती वेळ लागला, चॅनल चालू कधी केलं होतं, कोणत्या कोणत्या अडचणी आल्या, कंटिन्यू व्हिडिओ टाकत होते का, कसे व्हिडिओ टाकावेत. तर मी सुरुवात चॅनल कधी चालू केलं याच्यापासून करते. जेव्हा माझा पहिला व्हिडिओ होता किंवा पहिला चॅनल होता तर तो माझा, मी जेव्हा सातारला होतो तर तेव्हा तिथे चालू केला होता. तर तिथे चालू केला आणि एकदम छान चॅनल तो ग्रो हळूहळू हळू का होईना चालला होता. आणि तो चॅनल 4 महिन्यामध्ये माझा एक खूप म्हणजे असा ग्रो झाला होता आणि एक 8 महिन्यामध्ये, 5-6 महिन्यामध्ये तो चॅनल मॉनिटाईज झाला होता. डॉलर पण त्याला यायला सुरुवात झाली होती. पण म्हणजे चॅनल तो नंतर डिलीट झाला. $7-8 झाले आणि चॅनल डिलीट झाला. ठीक आहे, तिथून नंतर आम्ही शिफ्ट झालो इकडे. आता तिथे चॅनल काय चालू केला नाही, डायरेक्ट तिथून आम्ही डायरेक्ट इथंच शिफ्ट झालो.
इथं शिफ्ट झालं आणि वेळ कसा म्हणजे जातच नव्हता कसा, 5-6 महिने असेच गेले आणि घरात बसून बसून पण कंटाळा आला होता. आता दुसरं काय करावं, जॉब करणं वगैरे तर काही शक्य नव्हतं. त्यामुळं मी ठरवलं होतं की परत आपण youtube चॅनल चालू करायचं. आता हे माझं फील्ड खूप वेगळं आहे, माझं शिक्षणाचं फील्ड खूप म्हणजे खूप वेगळं आहे. जॉब असा आणि तसा दोन ठिकाणी पाहिला होता आणि जॉब लागून पण मी तो काही कारणास्तव हे केला, नाही गेले, मी स्वतः नाही गेले. तर नंतर मग एक 6 महिने इथे आल्यावर असेच गेले आणि नंतर मग मी आहे तर ते ठरवलं की माझं चॅनल आहे तर तो नवीन चालू करायचा. मग मी परत नवीन चॅनल चालू केला. मला थोड्या आयडिया होत्या. एक वर्ष मी सॉरी एक 7-8 महिने मी यूट्यूबवर काम केलेलं आहे. खूप त्याच्याबद्दल खूप सखोलमध्ये मी अभ्यास केलेला आहे. नोट्स वगैरे त्याच्या काढून ठेवल्या होत्या. त्यामुळे मला असं काही दुसरा चॅनल चालू करताना इश्यू आला नाही किंवा काय काय त्याचे हे असतं क्रायटेरिया आहे ते काय जाणून घ्यायला मला वेळ लागला नाही. मी youtube चॅनल चालू केलं आणि एक महिना असाच गॅपच दिला, एकच व्हिडिओ टाकला आणि गॅप दिला होता. नंतर डिसेंबर महिना आला, मार्गशीर्ष महिना आला आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मग नंतर मी डिसेंबर नोव्हेंबरच्या दरम्यान हा व्हिडिओ टाकायला चालू केला. तर व्हिडिओ टाकायला चालू केलं आणि नंतर नंतर एक दोन व्हिडिओ हां व्ह्यूज आले, एक 200-300 आले असतील, तुम्ही स्टार्टिंगला पाहिलं असेल. आणि नंतर नंतर खूप मार्गशीर्ष महिन्यातला एक व्हिडिओ टाकला होता गुरुवारचा, ते 2-3 गुरुवारही खूप छान त्याला व्ह्यू आले, खूप म्हणजे खूपच छान. आणि नंतर बाकीचा होता रेसिपी वगैरे मी शूट केल्या होत्या खूप, त्या पण त्यांना खूप छान माझा तेव्हाच मला वाटतं एका महिन्यात माझा 3500 आहे तर तो वॉच टाईम कंप्लीट झाला होता. आता सगळ्यात मोठं माझं स्ट्रगल होतं तर ते म्हणजे पुढचा 500चा वॉच टाईम आहे तर तो कंप्लीट करणं. तर ते ना इतकं मी टंगळमंगळ करत व्हिडिओ टाकत होते, तिथं कंटिन्युटी अजिबात ठेवली नव्हती ना शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकत होते ना लाँग व्हिडिओ टाकत होते. तर असं गावाला गेलं की मग तिथे अर्धा दिवस निवांत व्हिडिओ टाकायचा नाही, इकडं आलं की आठवड्यातून एकदा व्हिडिओ टाकायचा, असं कंटिन्यू मी व्हिडिओ टाकत नव्हते. उन्हाळ्याची सुट्टी पण अशीच गेली, अख्खी उन्हाळ्याची सुट्टी अशीच गेली, गणपतीमध्ये पण असंच गेलं. आता जर चॅनल झाला असता मॉनिटाईज तर तो 2 महिन्यामध्ये झाला असता, पण माझी टंगळमंगळ करून माझं चॅनल काय मॉनिटाईज म्हणजे टाईम लागला. तर झालं 500 टाईम 200 टाईम असं होत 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 केलं चॅनलला, म्हणजे असं काही स्ट्रगलही जास्त करता आले नाही. आणि शेवटच्या महिन्यात एक महिना आणि शेवटचा महिना राहिला होता एक, तर मी 2 डिसेंबरला माझं चॅनल चालू केलं होतं, youtube चॅनल चालू केलं आणि बरोबर 15 नोव्हेंबरला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आता चॅनल मॉनिटाईज व्हायला मी तेव्हा जाम खुश होते. चॅनल मॉनिटाईज करायचं असतं तर तीन स्टेप्स. सर्वप्रथम 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम लागतो. तर याच्या सगळ्या आयडिया मला होत्या की व्हिडिओ कसे अपलोड करायचे, काय करायचं आणि कोणती स्ट्रॅटजी वापरायची वगैरे ते. त्यामुळे मला काही एवढा विषय आला नाही किंवा स्ट्रगल वगैरे करायला पडलं नाही. तर नंतर आहे तर ते हे माझं कंप्लीट झालं. हां, थोडा एक वेळ लागला होता की मला monetization साठी अप्लाय करायचं होतं, तर 1000 तास होते माझे, सॉरी 1000 सबस्क्रायबर झाले, पर अप्लाय केलं आणि नंतर परत एक जर समजा अनसबस्क्राईब पण करतात, मग 999 झाले तर मला इश्यू आला तर परत चॅनल मॉनिटाईज डिमॉनिटाईज पण होऊ शकतो. म्हणून मी काय केलं, 15 दिवस झालं 1000 सबस्क्रायबर होते, पण तिथून चॅनल पुढं एक आणि दोन असे सबस्क्रायबर्स वाढत नव्हते. मग त्यामुळं असे एक दोन एक व्हिडिओ, मग काय केलं मी 8 दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकायला सुरुवात केला. मग तेव्हा आपले सबस्क्रायबर थोडे थोडे वाढत गेले, गेन होत गेले. म्हणजे जरी अनसबस्क्राईब केलं तरी काही एवढा इश्यू आला नसता. मग नंतर finally monetization ला अप्लाय केला, चॅनल आपला मॉनिटाईज झाला. तर आता क्रायटेरिया वगैरे कंप्लीट केला मी, तो चॅनल मॉनिटाईज झाला. आता पहिली स्टेप तर माझी लगेच झाली होती, टू स्टेप व्हेरिफिकेशन काय त्याची दुसरा नंतर इन प्रोग्रेसमध्ये जातो जेव्हा आपण जेव्हा अप्लाय करतो तर ते जे प्रोग्रेसमध्ये असतं त्याचा रिव्ह्यू वगैरे असं काहीतरी ऑप्शन असतं. तर मी लिहून माहीत नाही मला एवढं. तर रिव्ह्यूमध्ये गेला होता आपला चॅनल, जास्त नाही 1-2 तासातच ते टिक मार्कच आली होती, जास्त वेळच नाही लागला. आणि नंतर थर्ड असते जे monetization साठी अप्लाय करायचं असतं, तर ते monetization साठी अप्लाय केलं मी. मला वाटतं एक 4च्या दरम्यान केलं मी दुपारी, दुपारी. आणि नंतर मला वाटतं एक 7च्या दरम्यान मला म्हणजे 3 तासामध्ये फक्त माझा चॅनल मॉनिटाईज झाला. जास्त वेळ लागला नाही, काही त्याला इश्यू वगैरे आला नाही कसलाच. आणि तेव्हा मी खूप खुश झाले होते जेव्हा मला मेसेज आला की youtube पार्टनर प्रोग्राम वगैरे त्याचे तुम्ही हे आहात म्हणून. एक नंबर झालं, बेस्ट झालं आणि मला खूप छान वाटतं. आणि जेव्हा ते monetization साठी ग्रीन ऑन दिसतं ना, monetization जे आपण असतं ते ऑन होतं आणि हळूहळू जे डॉलर वगैरे येतात तर त्याचं जे बघण्याचं हे असतं ना, ते एक वर्षभर 2 वर्ष मी त्यासाठी खूप मेहनत घेतली होती. आणि आता या चॅनलला आता कंटिन्युटी मी ठेवणार आहे. आता एक महिना असाच माझा एक 20 दिवस monetization होऊन असाच गेला, पण आता जसा होईल तसा मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. शक्यतो शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू टाकणार, पण लाँग व्हिडिओ पण टाकायचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. तर बाकीचं सांगायचं म्हणजे ह्याला फक्त पेशन्स लागतात, वाट खूप बघावी लागते, सखोल अभ्यास करावा लागतो. आपले व्हिडिओ कोणत्या टायमिंगला अपलोड करावेत, कोणते व्हिडिओ आपले व्हायरल होतील याच्यावर जास्त अभ्यास घ्यावा लागतो. कोणता टायमिंग आपण ठेवावं हे पण त्यासाठी लागतं. असं नाही की व्हिडिओला व्ह्यूज आले नाहीत तर आपले चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही किंवा नाही मधूनच सोडून द्याल तुम्ही, असं अजिबात सोडायचं नाही.
मधून जर सोडलं तर तुम्ही मग तिथून खचून गेला तर गेला. आता खूप लोकं असेच करतात की चॅनलला व्ह्यू एक महिनाभर कंटिन्यू टाकतात आणि चॅनलला व्ह्यू झाला नाही की मग नंतर चॅनल ते कष्ट करायचंच बंद करून देतात. हे घरात बसून आपण जर, मी खरंच जे गृहिणी आहेत त्यांना मी खरंच सांगू शकते की तुम्ही एक कुकिंग चॅनलचं का होईना youtube चॅनल चालू करा. कुकिंगचं का होईना डेली एक शॉर्ट टाकायचा, 1 मिनटाचा असतो, एवढा जास्त नसतो. शॉर्ट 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 घेत जायचे, एक 5-5 सेकंदाचा, 10-10 सेकंदाचा, आणि ते अपलोड करायचे. एवढा वेळ लागत नाही. पहिलं सुरुवातीला त्रास होतो, नंतर काहीच होत नाही त्रास. आता मीही तुम्हाला सांगते, जोपर्यंत मला यूट्यूबमधून इन्कम होत नाही तोपर्यंत मी माझं कोणतंही साहित्य किंवा चांगला मोबाईल असेल, आता हा पण चांगला आहे माझ्यासाठी तर चांगलाच आहे, चांगला मोबाईल, ट्रायपॉड, रिंग लाईट वगैरे असलं काही माझ्याकडे नाही, काहीच नाही. मी ट्रायपॉड म्हणून एक जुगाड केलेला आहे, तो कधी ना कधी तुम्हाला मी दाखवेन. जेव्हा माझं स्वतःचं पैसे येतील, मी जेव्हा यूट्यूबमधून कमवेन तेव्हा मी माझ्या पैशातून जे मला पाहिजे ते मी घेणार. तर असं आहे. त्यामुळं असं तुम्हाला वाटत असेल की बाबा हे लागतं, ते लागतं, ते लागतं, काही लागत नाही. सुरुवात तुम्ही करा, हळूहळू हळूहळू कॉन्फिडन्स तुमचा गेन झाला की मग नंतर तुम्ही चॅनल वगैरे तुमचा लगेच ग्रो होऊ शकतो. त्याच्यासाठी कोणताही हेडफोन, माईक वगैरे हे काही घ्यायची गरज म्हणजे पडत नाही मला तर वाटतं. तर चला, खूप दिवस झाला म्हटलं सांगायचं होतं तुम्हाला की youtube channel monetize झालेला आहे, व्हिडिओ केला नव्हता. तर finally आपलं youtube चॅनल आहे तर ते मॉनिटाईज झालं. जेव्हा मी रिव्ह्यूमध्ये टाकला व्हिडिओ, सॉरी चॅनल रिव्ह्यूमध्ये गेला तर 3 तासामध्ये तो लगेच मॉनिटाईज झाला. आणि youtube चॅनल चालू करून मला 1 वर्ष झालं होतं. 1 वर्ष म्हणजे एक वर्षाला एक 15-20 दिवस कमी होते, तर तेव्हा आपला चॅनल मॉनिटाईज झाला. तर ही खूप आनंदाची बातमी आहे. तर चला, finally खुश आहे मी. आता असंच व्हिडिओ बनवत राहायचा. आणि चला, यूट्यूबमधून आता पैसे येणार आहेत. फक्त एवढंच आहे की कोणताही स्ट्राईक वगैरे आला नाही पाहिजे, नाहीतर परत चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो. त्यामुळे आता याच्यावर खूप छान असं एकदम परिपूर्ण असा मी अभ्यास करणार आहे आणि छान असं चॅनल आपला ग्रो करणार आहे. तर मला पण असे मोठ्या मोठ्या यूट्यूबरसारखी कोलॅबोरेशन येतील असं मला इच्छा आहे आणि यावेत. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.